लेकर संकल्प सुपोषण का अब निकल पड़े हैं हम।
लेकर संकल्प सुपोषण का अब निकल।
तिकडे लोळतात, इथे तिथे हात लावतात, मग त्यांचे हात घाण असतात, त्यांच्या अंगावर काय ना काय जंतू असतात. कारण आपल्या बरोबर आपल्या एरियात अनेक आजारी माणसंही असतात, ते लोक थुंकतात. त्याच्यामुळे काय होतं, मुलांनाही त्यांचा परिणाम होतो, त्यांचा ते हात धुवत नाही ते. मग आपण मुलांना काय खायला घातलं पाहिजे? तर पालेभाज्यापासून किंवा गाजर बीटचं उपयोग. आता इडली बनवली तर इडलीत तुम्ही गाजर किंवा बीट कापून टाकू शकता, मुलं खातात. असंच उकडून दिलं तर तुमची मुलं गाजर बीट खात नाही. मग तुम्ही एखादा परोठा बनवा. आपल्याकडचे जे खिचडीची पाकिटं वगैरे येतात त्याच्यात तुम्ही अजून काहीतरी त्याच्यामध्ये टाकून बनवू शकता. सुकडीची पाकिटं येतात, त्याच्यात गूळ ॲड करा किंवा तूप थोडं टाका. तुटलं नसेल पण खातात आता तूप वगैरे सगळ्यांच्या घरी असतं, तर तुम्ही गूळ टाकू शकता, तूप टाकू शकता, त्याचे लाडू बनवा, नाहीतर त्याचा काहीतरी डोसा काढा, बनतो त्याचाही डोसा वगैरे. असं मुलांना आपण देऊ शकतो. म्हणून हे कार्यक्रम आम्हाला राबवायला पाहिजे. हा
बाहेरचं कसं तेल वापरतात, काय वापरतात.
हा शाळेत अहो
नाही, शाळेत आता तसंच ठरवलेलं आहे.
हे बंद करा, व्हिडिओ बंद करा.
आज मी भारत देशाच्या बालके, किशोरवयीन मुली आणि महिला यांना कुपोषणमुक्त, निरोगी, सुदृढ
किशोरवयीन मुली आणि महिला यांना कुपोषणमुक्त, निरोगी, सुदृढ आणि मजबूत करण्याचे वचन देत आहे.
आणि मजबूत करण्याचे वचन देत आहे.
राष्ट्रीय पोषण महा
राष्ट्रीय पोषण महा या कालावधीत मी प्रत्येक घरात घरापर्यंत योग्य पोषणाचा पौष्टिक आहार, स्वच्छ पाणी आणि चांगल्या सवयी
या कालावधीत मी प्रत्येक घरात घरापर्यंत योग्य पोषणाचा पौष्टिक आहार, स्वच्छ पाणी आणि चांगल्या सवयी यांचा संदेश पोचवीन.
यांचा संदेश पोहोचवीन.
मी पोषण अभियानास
मी पोषण अभियानास एक देशव्यापी लोक चळवळ बनवेल.
एक देशव्यापी लोक चळवळ बनवेल. प्रत्येक घर, प्रत्येक शाळा, प्रत्येक गाव, प्रत्येक शहरामध्ये योग्य पोषणाचा आवाज उठेल.
प्रत्येक घर, प्रत्येक शाळा, प्रत्येक गाव, प्रत्येक शहरामध्ये योग्य पोषणाचा आवाज उठेल.
या लोक चळवळीमुळे
या लोक चळवळीमुळे माझे देशबांधव, भगिनी आणि बालके निरोगी, सुदृढ होऊन
माझे देशबांधव, भगिनी आणि बालके निरोगी, सुदृढ होऊन पूर्ण क्षमता प्राप्त करतील.
पूर्ण क्षमता प्राप्त करतील.
हीच माझी प्रतिज्ञा आहे.
हीच माझी प्रतिज्ञा आहे.
सही पोषण, देश रोशन.
सही पोषण, देश रोशन.
सही पोषण.
देश रोशन.